नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सर्वांना शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही सर्व छान असेल. सर्वांना शुभ सकाळ. सग प्रत्येकांची प्रत्येकाची सकाळ म्हणजे चहाने होत असते आणि प्रत्येकाच्या घरामध्ये सर्वप्रथम पहिला चहा लागतो. त्यामुळे आमच्या पण घरामध्ये सर्वप्रथम चहा झाला होता. मी चहा घेतला आणि मला मार्केटमध्ये जायचं होतं, बाजारात जायचं होतं आणि मी माझ्या मिस्टरांना पण जायचं होतं. घाई होती म्हणून ते मला म्हणले की तुला मी सोडतो, मग तू भाजीपाला तुला काय पाहिजे ते घे आणि नंतर मी जातो. मी आम्ही दोघं गाडीवरती बसून बाजारात जात होतो. बाजारामध्ये छान हिरवीगार भाजी, हिवाळा असल्यामुळे कसं भरपूर भाज्या, भरपूर प्रकारच्या भाज्या, फळं वगैरे भरपूर प्रमाणामध्ये आले होते. आता मेथीची भाजी तर इतकी स्वस्त झाली की बस सांगूच नका. ते घेऊन आल्यानंतर माझ्या मुलाला शाळेत सोडायचं होतं, टिफिन बनवायचा बाकी होता. मी टिफिन बनवला आणि माझे भांडे बाकी होते. घरामध्ये आमच्या घरी काल पाहुणे आले होते, त्यामुळं म भ चार पाच जण आले होते. माझे भांडे शिल्लक होते. पहिलं मी बाजारात जाऊन आली, नंतर मी टिफिन बनवला, नंतर भांडे घासायला घेतली. एवढे भांडे पडलेले होते की बस सांगूच नका. आणि सगळ्यात कंटाळवाणं काम करणं काम म्हणजे भांडे घासायचं. एवढा कंटाळा येत होता आणि भरपूर पूर्ण अख्खा बेसिन माझा गच्च भरलेला होता. ते घासता घासता मला न कमीत कमी ना दीड तास लागला तितक्या भांड्याला. पूर्ण भा भांडे वगैरे घासले आणि भांडे घासून नंतर मला त्या मुलाला शाळेत सोडायचं बाकी होतं. मी सर्व आवरून घेतलं आणि किचन वगैरे पूर्ण स्वच्छ करून घेतलं, भांडे पूर्ण घासून घेतले. भांडे घासून झाल्यानंतर माझं त्याला शाळेत सोडायचं बाकी होतं, त्यासाठी मी घाईघाईने पटकन घासून घेतली. भांडे पूर्ण घासून छान झालं आणि मला पुन्हा त्याला शाळेत सोडायला जायचं होतं. मिस्टर घरी नव्हते, त्यासाठी पूर्ण मी घासून घेतलं, माझं आवरलं आणि त्याला शाळेत सोडण्यासाठी मी रेडी झाली. आणि रे दा पुन्हा मग माझ्या मुलाला उशीर होत होता, घाई खूप घाई घाई झाली. तो म्हणजे पावणे एक वाजला होता, तरी पण वेळ झाला म्हणून तो ओरडत होता. त्याचा टिफिन बॉटल वगैरे भरला आणि त्याला शाळेत जाण्यासाठी आम्ही रेडी झालो. तेवढ्यामध्ये माझी मुलगी आली. तेवढ मुलगी आली, घरी आल्यानंतर ती राहिली घरी. नंतर मी त्याला शाळेमध्ये सोडलं. बघा पूर्ण शाळा भरली होती, तो ग्राउंडवर तो पटकन गेला. सकाळी भाजी आणलेली, मेथीची भाजी आणली होती. मेथीची भाजी निसायची बाकी होती, कारण सकाळी डब्याला भाजी चपाती द्यायची होती. त्यासाठी मी रात्री का म्हणजे सकाळी जे आणलेला भाजीपाला बाकी होता ना, तो ती भाजी मी निसायला घेतली. आणि त्याच्यानंतर मी ते बेबी कॉर्न आणलेले मुलाला काहीतरी वेगळं खाण्यासाठी. नंतर मला स्वयंपाक पण करायचा बाकी होता. मेथीची भाजी निसल्यानंतर मला स्वयंपाक जेवण माझं पूर्ण पूर्ण बाकी होतं. काय करू काही समजत नव्हतं, पुन्हा कंटाळा येत होता. मग नंतर मी एकीकडं भाताचं कुकर ठेव कुकर लावलं आणि मेथीची भाजी जी निसलेली होती ती निसलेली भाजी करायची होती. त्यासाठी मी कांदा वगैरे कापून घेतला. कांदा कापून घेतल्यानंतर मेथीची भाजी करायला घेतली. कढई ठेवली होती. स्वयंपाक करायचा कंटाळा तर येत होता, पण करणं गरजेचंच होतं, कारण सकाळी मसाला भात केल्यामुळे रात्रीचं जेवण पूर्ण करणं गरजेचंच होतं. मी कांदा वगैरे कापून घेतला, बारीक कांदा कट केला. आज मला मेथी मटरची भाजी करायची होती. सकाळी आणलेले मटार होते, त्यासाठी मी मेथी मटर टोमॅटोची भाजी करणार होती. आज काहीतरी वेगळं खायची इच्छा होती आणि त्यामुळं आज वेगळं टेस्ट येण्यासाठी मी मला मेथीच्या भाजीमध्ये छान मटर टाकून भाजी करावी. त्यासाठी लसूण वगैरे कट केले, लसूण, टोमॅटो, मटर वगैरे टाकलं, छान फ्राय होऊ दिलं. छान कांदा लाल भाजेपर्यंत टोमॅटो वगैरे कट करून घेतले. टोमॅटो कट केल्यानंतर टोमॅटो मेथीच्या भाजीमध्ये टोमॅटो टाकल्यानंतर काहीतरी वेगळीच टेस्ट येते, म्हणून छान टोमॅटो मेथी मटार अशी भाजी मला आज बनवायची होती. मग च कसं च माझी च मी चपाती पण केली होती, चपातीसोबत मेथीची भाजीच. आणि आता कसं सीझन असल्यामुळे मेथीची भाजी खूप छान म्हणजे छान प्रकारामध्ये येते आणि स्वस्त पण आहे आणि आपल्या शरीराला मेन म्हणजे हिवाळ्यामध्ये कसं मेथीची भाजी जास्तीत जास्त खावी चांगली असते. त्यासाठी मी आज काहीतरी वेगळं स्पेशल म्हणून मेथीची भाजी, मेथी मटर टोमॅटोची भाजी केली. खूप छान झाली होती. छान त्याला फ्राय होऊ दिलं आणि नंतर स्वच्छ भाजी धुवून घेतली आणि धुतल्यानंतर मी मेथीची भाजी, मेथी मटर टोमॅटोची भाजी केली. तुम्ही पण या पद्धतीने जर करत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की तुम्ही कमेंट करू शकता, तुम्ही कशा प्रकारे करतात आणि तु आणि तुम्हाला मेथीची भाजी खायला कशी आवडते हे सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि ही मी तुम्हाला खूप साध्या पद्धतीने रेसिपी दाखवलेली आहे. ही ही रेसिपी कोणीही सहज करू शकतो म्हणजे, आणि खायला पण इतकी भारी लागते ना, याला काही जास्त कुटाणा करावा लागत नाही आणि खूप छान पद्धतीने मेथी मटरची भाजी झाली होती. नंतर मला पीठ मळून वगैरे घेतला आणि मला पुन्हा मटर ह्याची भाजी बाकी होती माझी. चपातीचं पीठ चुरून घेतलं. पीठ चुरल्यानंतर पीठ मळून बाजूला ठेवलं. नंतर मला सोललेले मटार होते ना, बटर बट आलू आणि मटारची भाजी करणं बा बाकी होतं. मग ते पण मी करायला लगेच घेतलं, कारण रस्सा भाजी पाहिजे होती म्हणून ती पण एक भाजी केली होती. स्वच्छ तावा वगैरे घासून घेतला, पीठ मळल्यानंतर तावा घासून घेतला आणि नंतर मला चपाती करायची बाकी होती. ते झाल्यानंतर मी म्हणलं पटकन करून घेते. मग एकीकडं तावा तावा ठेवला आणि दुसऱ्या दुसऱ्या साईडला पातेल्यामध्ये मटर आणि बटाट्याची रस्सा भाजी मला करायची बाकी होती. त्यासाठी मी बाजूला दुसऱ्या साईडला कांदा वगैरे कट करून घेतला. पातेलं गरम होजेपर्यंत मी कांदा कट करून घ्यावं म्हणलं, तेल गरम त्यात टाकलं. तेल गरम होजेपर्यंत कांदा कट करून घेतला.
तुम्ही मेथी मटरची भाजी कशी करता? जर तुम्हाला ही साध्या पद्धतीने आवडत असेल, जर झटकीपट रेसिपी जर पाहिजे असेल तर या पद्धतीने तुम्ही मटरची भाजी नक्की करू शकता. खूप साध्या सोप्या पद्धतीने मी केलेलं आहे, कारण याच्यामध्ये वाटण वगैरे मी काही टाकलं नाही, पण खूप छान पद्धतीने झाली होती. अद्रक, लसूण, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, दोन टोमॅटो आणि दोन कांदे. कांदा छान फ्राय होऊ द्यायचा. नंतर का कापलेले टोमॅटो त्याच्यामध्ये घालायचे. अद्रक, लसूण, कोथिंबीर आपण छान याच्यामध्ये खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचे आणि ते वाटल्यानंतर छान फ्राय झाल्यानंतर मटर सोलून टाकायचे. कारण आता सध्या काय आहे, प हिवाळा असल्यामुळं ना बा बाजारामध्ये वटाणे खूप, वटाण्याच्या शेंगा खूप प्रमाणामध्ये येतात. भरपूर जण वेगवेगळ्या रेसिपी ट्राय करतात, पण ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने माझा जवळजवळ म्हणजे अर्धा ते पाऊण तासामध्ये माझा पूर्ण स्वयंपाक झाला होता. कारण कधी कधी खूप घाई असते ना, त्यामुळं आणि जेंट्स लोकं घरी राहिले की जेवण पूर्ण वेळे वेळेवरती पाहिजे. मला उशीर झाला होता, त्यासाठी मी पटपट पटपट केलं, पण व्यवस्थित छान पद्धतीने झालं. तुम्ही पण अशा पद्धतीने तुम्ही पण करू शकता, काहीही अवघड नाही. कांदा छान भाजल्यानंतर त्याच्यामध्ये मी टोमॅटो, अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि लाल तिखट टाकलं आणि वाटाणे टाकले, छान भाजू दिले. आणि त्याच्यानंतर माझ्याकडे दोन बटाटे होते, ते दोन बटाटे पण टाकले मी. छान थोडंसं तेलामध्ये फ्राय होऊ दिलं. कधी पण ना आपण भाजीला करतो ना, टाकतो ना, त्याच्यामध्ये लसूण हे आपण कुटूनच टाकायचं. लसूण, कोथिंबीर, अद्रक कुटून टाकायचे, म्हणजे त्या भाजीला खूप छान पद्धतीने चव येते. आपण मिक्सरमध्ये वाटून टाकतो ना, वाटण वगैरे टाकतो ना, पण ही साध्या सोप्या पद्धतीने ही भाजी अशी खूप चांगली लागते, काहीतरी वेगळं लागतो. वाटण टाकून तर नेहमीच करतो, पण अशा पद्धतीने पण कधी कधी ना झटकीपट रेसिपी म्हणलं तर खूप छान पद्धतीने होते. मी जास्त करून ना अशा साध्या पद्धतीनेच करते. मला जास्त भाज्यामध्ये वाटण टाकायला आवडत नाही. अशा साध्या पद्धतीने केलं ना झटकीपट खूप छान पद्धतीने होते. तुम्ही पण ही साधी सोपी रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. मग आजचा माझा हा दिवस असा गेला आणि या दिवसभरामध्ये माझी खूप म्हणजे आज आजची जी होती ती धावपळ भरपूर झाली होती, कारण पाहुणे पण येऊन गेले होते, त्यामुळे कामा घरामध्ये आपल्या कामाचा राडा भरपूर बाकी होता. मी तेवढा तुम्हाला शूट करून नाही दाखवलं, कारण की भरपूर म्हणजे हे होतं, त्यासाठी खूप फजिती पण झाली होती. त्यासाठी मी मला साध्या सोप्या पद्धतीने थोडंसं थोडक्यातच मी तुम्हाला शूट करून दाखवलं. आणि आजचा मेनू असा होता की मटरची भाजी, मेथीची भाजी, चपाती, भात हा आजचा जेव आजचं जेवण होतं. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर माझी व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.